या ठिकाणी आमच्या वहिनीच्या बड्डेची पार्टी आहे आज, म्हणजे वाढदिवस आहे वहिनीचा. एका इकडे तयारी खोडच्या बिडच्या लावाय चालू आहे. त्या दर्शन आणि परी सगळी वाढदिवसाची तयारी करते ती दोघं जण. हां हां, परी कोणाकोणाला इन्व्हाइट केले, काय नाही काय सांगितलं? हॅपी बर्थडे कोणाचा आहे? हां ये समर्थ बस. हे काही केक आणला एवढा मोठा, ही मागं बॅनर लावलाय हा बर्थडेसाठी. केवढा <laughs> केवढा आहे? होय, मोठा आहे की मग.
काकू म्हणलं बापूला आणा, तर बापू म्हणला आणा.
कसं कसं केवढा आहे? होय, बरं बरं. आता तू खाणार ना एकटा सगळा? आम्हाला दे की र, आम्हाला दे की र. बरं बरं, हां बसा. आता बड्डेची तयारी चालू आहे सुरुवातीला. आणि बड्डेला कोणाकोणाला बोलवणार आहे पोरांना तुम्ही? कोणा कोण नान? बर बर बर. म्हणता वहिनी?
केक आणला एवढूसा, माणसं गोळा करायला.
अहो असू द्या, घास घास खायचा असतो. एक तीळ सात जणांना खाल्लाय, सात जणांनी. हा, म्हणून आपण एवढा मोठा केक आहे, किती जणी बी खाऊ शकतोय आपण. इकडं पूजा बी आलेली आहे केक खायला. का बड्डेला आलीस तू? <laughs> हा.
दोन्ही बी करणार आहे.
होय, केक बी खाणार का? बर चाल.
तुम्हाला देऊ काय मग?
हा, तुझ्या वाटणीच दे काय मला.
त्याच्यामुळेच मला बोलवलं का की चल बर्थडे.
<laughs> दिवसाला आपा आल्या ते पुन्हा सीतानाने. चला या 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 या, चला. आय ग, चले चल चला. खुर्च्या बिडच्या टाकल्या द्या का बड्डेला. वहिनी, ओ बड्डेवाले या.
या की मग.
होय.
तुमचा बर्थडे.
आपाचा बी करावा बड्डे बघ पूजा. आपाचा ते सीताराणी म्हणते ते आमचा मसन वाट्यात बड्डे व्हायचा आहे आता.
आम्ही नाही बाबा येणार.
दर्शुल, तू काय आणले काकूला बड्डेला? हा का तुला माहित नव्हतं? करा सुरुवात, पाऊस पाणी येईल पुन्हा केक भिजून जाईल वहिनीचा. हा.
आम्हाला मग माघारीच की मग.
चला सुरुवात. हा करा ववळा वळी, चला. ववळा तुम्ही. हा, सुरुवातीला सीताराणीची बारी आहे ववळायला.
बाई म्हातार लुगडा हे कसं नेसून?
काय मस्त आहे, एकदम जाम आहे. पार्ले पुढं आणलेला आहे सीताराणीने.
पारली पुढं.
चिंगळ्यांनो इकडे बघा.
त्या का ते डबे आमचे.
शिजवायच्या का बड्ड्याला? हा
शिजवा नशिबाचं आहे.
साखर खावा.
मला वाटलं तांदूळ दिलं काय.
चहा पिलं नाही.
लेकर राहिली का अगं?
हवाच.
ह्यांचं तर प्रत्येक बर्थडेला ते बसले कोणाच्या नाही.
कोणाच्या बी बर्थडेला बसते ते जाऊन चुटूक कर.
नाही काय ग हे? होय? कुकू.
हा, कुकूच आहे ते.
कसं येतं कुकू?
कसं झालं?
हा हा, ओके, चला.
दर्शनच्या कुठं?
अगं गुलाब आहे का कुकू आहे?
चला पूजा, या मोहरी.
इकडे घे की, इथं घे की.
बसत दर्शन, बस किती तर.
बसायला येत नाही दर्शन.
त्या कडेला बसतोच होय का? चाल केक दोघच काकोला ठेवा.
मला नाही आवडत द्यायचा दर्शन दर्शन.
वाढदिवस घालायला लागले ती बाई असं बायकांचं.
हे धर.
आपा.
काय काय म्हणते ते शेतानाने ऐका. हा शेतानाने, हा हा हा, काय म्हणले ते? हा.
आता ती जात आहे बाबा तिकडं.
काय नाही जात कुठं. हा, एकसा बायकांचा वाढदिवस घालायला लागल्यात.
घालायला.
घालावं मग.
हा.
तुम्ही बी सीताराम.
हा, आणि आपा तुम्हाला शेतानाने खुनच दिली, तुम्ही बी वाढदिवस घाला शेतानाने झाला.
नको बाबा.
हा.
तुमचंच करत जा आता. ते अर्चनाचं बी घातला वाढदिवस.
बघा बरं.
आईला हाक मारा की आईला.
घालायला लागलाय. आणि सुनांचंच लेकांना घातलं काय?
घाला की बायानो, बरं झालं ते का?
केक राहिला गेलो का उघडायचा?
बघ की.
खोकड्या.
तसंच आहे खोकड्या. मी बी म्हणते का काढा ना.
छान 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 केक, वा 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 वा.
ह्याच्यात काय असतं?
त्याच्यात क्रीम असते, नाव टाकायचे नका, नाव टाकू राहू दे.
टाकायला आपण पिळावी त्याच्यात.
सगळे डिझाईन.
मस्त केक आणलेला आहे.
आणि ह्याचाच वळ बसली.
ते खाली ठेव पैसे, त्याकडे दिव्याकडे जात्याला पैसे खाली ठेव. हा.
पिळू आपण
वा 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 वा, बघू.
दर्शन बघ तिकडं.
काय म्हणते आई? आई म्हणते फोटो काढ नका माझा. ये चल दर्शूल, का बसला तिथं?
केक खायचा. केक
बघतोय माझ्याकडं.
काय हवा खाय ना माझं तुमचंच आहे का ते?
हा, पुसू नको, गुलाला सारखा आहे ते. हा.
तांदूळ टाकायचा आधी त्या साखर द्यायची का मला तर काय कळत नाही अगं.
हा.
साखर टाक, तांदूळ दे.
आकर खास आकर.
म्हणजे साखरेसाठी बसवले ते काय की दोघं तिकडच्या कडेला एक, इकडच्या कडेला एक.
<laughs>
आताच खाल्ली मी नगा.
खावा तेवढी खावा.
तिला तर नाद नाही.
आईनं साखर चारली बघा, सासूनं चारली सुनाला साखर.
जाते आता लांब पावते.
हा, नोट काढली लगेच तेव्हा.
काय आता मग पातीला घेतलं की सरला आणि नाही हो काय ह्यांना एवढीच नाही.
वा वा वा, पिलटे ठेवा. वार हा या पाऊस उतरायला लागलाय. कुठं आहे ते मेणबत्त्या? हो का, हा लावा.
हाऊसफुल करते ती बाई. मगाच म्हणते असती तर मग नोट नसती 500ची ठेवली. गपचीप कसं दिसतं दगड गाडायचं याडा तुम्हाला.
<laughs>
पातीला
दर्शन म्हणत होता त्या दोघांचं चालू होतं की बर्थडे आहे, मला वाटलं उगाच म्हणते ते काय.
असू दे आई, असू दे.
पातीला बघितलं केवढं घेतलं.
एवढीच केक आहे.
कुठे घेतलं?
रेनबो.
हा, आता आपण मेणबत्त्या लावून घेणार आहे. वारं सुटलं या. चला फुका. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
मग की परे
फुग्यात गाली.
चार बापराव, चार चार. चला आता केक चारण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
बाई.
चला नवरदेवानं नवऱ्याला केक चारलेला आहे.
लई लांब जात आहे बाबा.
आता आता तुम्ही चारा की माघारी चारा तुम्ही. हा
ती लांब जात आहे तेव्हा का.
हाय गाईज, या केक खायला.
हा <laughs> चला केक खायला बोलत बापराव. या मंडळी, वहिनीचा बर्थडे कसा झाला बघा. आमचा एकदम साधा ना व सोपा बर्थडे असतो.
काय आहे किरम?
कसा झाला सांगा. नका पिळू ती, खोकला लागतोय त्यांनी.
पहिला खायला.
हो चला कापा केक कापा. केक खायला बसलेली मंडळी इथं हाजीर आहे सगळी खुर्चीवरती. पूजा, तोंडाला पाणी सुटलं ना तुझ्या?
तुम्ही तर मला बळच भरून आणलंय केकासाठी, म्हणजे मी नाही खाल्ला तर तुम्हाला भेटेल म्हणून माझ्या आई.
असं बोका.
बघा कसं आहे. ठेवलं तुमच्या कुठे.
म्हणजे तुझ्या नावचं घ्यायचं आणि मला द्यायचं आहे का ना, असंच का?
या म्हणून नादीगुडी लावून आणलंय मला. चल वाढदिवसाला वहिनीचा बर्थडे आहे, केक खाय.
तू केक खात नाही ना तू? तू निसता घे हातात हो.
नाही खात, मला कुठला मी घेणार तुम्हाला द्या.
<laughs> बर बर खावा. चला बड्डे झालेला आहे, आता आपण केक वाटूयात. वहिनी कसा झाला बड्डे?
चांगलं झालं का?
होय.
मला केक खायचा आहे बाबा.
<laughs>
बाबा क्रीम खायची मला.
दर्शो काय म्हणला तू?
मला ती बाजूची क्रीम खायची.
क्रीम? बर खावा तुम्ही दोघं क्रीम खावा.
मग.
चला.
आम्ही तर म्हणलं गेला का की केक घेऊन तिकडे बर्थडे
लगेच आली माघारी. मी म्हणलं, मी चिरडून माघारी आली लगेच.
ए ए.
खाऊ.
थांबा.
आता पार्टी तेवढी राहते बघ परे.
पार्टी देतो म्हणली परी आणि परी म्हणली पार्टी द्यायचं म्हणलं पैसे लागतात ते. हा.
मग तुला गल्ल्यात नंतर सासवायला येत मम्मीचा बर्थडे आहे नुसतं सांगते.
भाऊ माझ्याकडे कसं करून.
बघा बर का सीताराणी.
त्यांना दाखवायला नको.
बघ की.
जुन्या बापूच्या बायकोच्या बर्थडेला गेलती बघ आजी.
आजी हा.
हा.
लगेच म्हणते.
बरं चला मंडळी, आता केक खातोय आम्ही, तुम्ही पण केक खावा.
पूजाचं बी त्या दिवशी.
बर्थडे कसा झाला सांगा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पूजाचं.